नमस्कार, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण रवी बारा राशींमध्ये आला तर काय काय फले देतो हे पाहिलं. आता आपण चंद्र बारा राशींमध्ये आला तर काय काय फले देतो हे पाहूया. चंद्राला एकही राशी शत्रू रास नाही. तो बाराही राशींमध्ये मित्र किंवा सममित्रच असतो. त्याची काय काय फले मिळतात हे आता आपण पाहूया. मेष राशीमध्ये चंद्र हा सममित्र राशीत असतो. ही लोकं बऱ्याचदा स्वतंत्र धंदा करणारे असतात, नाहीतर पोलीस अधिकारी किंवा मिलिटरी अधिकारी म्हणजे उच्च पदावरचे अधिकारी असतात. ही लोकं मनाने चंचल असतात, पण ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत नाही. चेहऱ्यावरून अगदी गरीब दिसतात, पण ह्यांचा स्वभाव तापट असतो. विविध कार्यक्रमांसाठी खर्च करणे हे यांना आवडते. ही लोकं साधारणपणे निरोगी असतात. यांना पाणी, उंची, वाहन, अग्नी याची कमी अधिक प्रमाणात भीती वाटत असते. यांना कौटुंबिक सुख बरे मिळते, पण यांची आर्थिक बाजू थोडी कमकुवत असते. वृषभ राशीत चंद्र सममित्र राशीत असतो. वकील, न्यायाधीश अशा बुद्धिवादी व्यवसायांमध्ये दिसतात. कलेची जाण असते यांना. पेंटर, फोटोग्राफर असू शकतात. नामांकित सराफ, मिलचा मालक, मोती किंवा सुगंधी द्रव्याचे व्यापारी असतात. आयुष्यात यांना कधी ना कधीतरी अनपेक्षित धनलाभ होऊ शकतात. ही लोकं मनाने हट्टी असतात, पण निवांत राहणारी, उदार अशी असतात. सत्वशील असतात, पण करारी आणि निश्चयी वृत्तीची असतात. जनावर पाळणे, प्रवास करणे ही यांची आवड असते. ही लोकं लोकनायक होऊ शकतात आणि त्यामुळे धनवान आणि प्रसिद्ध देखील होऊ शकतात. मिथुन राशीत चंद्र मित्र राशीत असतो. यांना ऐतिहासिक, शास्त्रीय वाङ्मय याची आवड असते. रादर आवडीपेक्षा ना व्यासंग असतो. कलाकार असतात ही लोकं. एकाच वेळी चित्र काढणे, कविता करून गाणारे अशी लोकंही असतात. यांना एकाहून अधिक व्यवसायात पैसा मिळू शकतो. ही लोकं मनाने चंचल आणि कमकुवत असतात. रूपाने मोहक आणि देखणे असतात. यांना वस्तुसंग्रहाची आवड असते. धार्मिक प्रवास करणे यांना आवडते. ही लोकं मित्रमंडळीमध्ये प्रसिद्ध असतात. यांची मैत्री पटकन होते, पण त्याचप्रमाणे यांचं शत्रुत्व देखील क्षुल्लक कारणावरून निर्माण होऊन तेही पटकनच होतं. कर्क राशीत चंद्र हा स्वतःच्या राशीत असतो. ही लोकं संशोधनात्मक शिक्षणाची आवड असणारी असतात. औषध बनवणारे, ज्योतिषशास्त्र जाणणारे, गूढशास्त्र जाणणारे, जादूचे प्रयोग करणारे, मेस्मरिझम जाणणारे असे असतात. घराण्याचा नावलौकिक वाढवणारे, कीर्तिवान आणि धनवान अशी लोकं असतात. ही लोकं मनाने चंचल असतात, तरीही उदार असतात, दयाशील, धार्मिक अशी असतात. यांचा स्वभाव जो असतो ना तो स्वाभिमानी, करारी आणि निश्चयी असतो. यांची प्रकृती ही कफ आणि पित्ताची असते. यांचे दिसणे सुंदर आणि आकर्षक असते.
सिंह राशीत चंद्र मित्र राशीत असतो. ही लोक धडाडीने व्यापार करणारी, नोकरीत स्वकष्टाने वरच्या पदावर जाणारी असतात. सरकारी नोकरीत असतील तर एखाद्या डिपार्टमेंटचे अधिकारपद ही लोक भूषवतात. कोणत्याही सरकारी खात्यात, खाजगी क्षेत्रात असे असले तरी कायम प्रमुख अधिकारच यांना मिळतो. स्वतंत्र व्यवसाय करणारे असले तर यांचे लहान मोठ्या यंत्राशी संबंधित व्यवसाय असतात. ही लोक कर्मनिष्ठ, धर्मनिष्ठ अशी असतात. उदार मनाचे असतात, खर्चिक असतात. ही लोक प्रकृतीने धष्टपुष्ट असतात, पण यांना पोटदुखीचा त्रास असू शकतो. कन्या राशीत चंद्र हा मित्र राशीत असतो. यांना कोणत्याही धंद्यात, नोकरीत यश मिळते. भरभराट होते यांची. ही लोक वकील, न्यायाधीश, वरिष्ठ क्लार्क, प्रोफेसर, लेखक, सिनेमा किंवा नाट्यगृहाचे मालक, उत्तम डॉक्टर असतात. जे शिक्षण ही लोक घेतील त्यात ही लोक प्रवीण असतात. ही लोक अतिचिकित्सक असतात. यांच्या मनाची अवस्था ही द्विधा असते, पण जेव्हा निर्णय घेतात तेव्हा तो स्थिर असतो. यांच्या बोलण्यावर यांचा ताबा नसतो, त्यामुळे अनेक शत्रू निर्माण होऊन त्रास होतो. ही लोक परोपकारी असतात. यांना प्रवासाची आवड असते. यांची प्रकृती जी असते ना ती कफाची असते आणि यांना अन्नपचन होण्यामध्ये अडचणी येताना दिसतात. तूळ राशीत चंद्र सममित्र राशीत असतो. ही लोक अंगमेहनत असो किंवा बुद्धी वापरून करण्याची कामं असोत, पुढे येतातच. नोकरीपेक्षा यांना स्वतंत्र व्यवसायात यश मिळतं. ही लोक डॉक्टर, लेखक, वकील, वक्ते, सुवर्णकार, पेंटर, ॲक्टर किंवा कंत्राटदार देखील असतात. ही लोक मनाने चंचल असतात. खरं तर सत्वगुणी असतात, पण स्वभावाने विक्षिप्त असतात. व्यवहारात अगदी चोख आणि शिस्तीचे असतात. नातेवाईक व मित्रांना मदत करणारे असतात. यांना स्वातंत्र्य प्रिय असते. ही लोक लोकप्रिय असतात. यांची प्रकृती वाताची असते. डोकेदुखी किंवा पोटदुखी हा त्रास असू शकतो. वाहनाची, उंचीची, पाण्याची अशा प्रकारची भीती यांना असू शकते. वृश्चिक राशीत चंद्र सममित्र राशीत असतो. यांचे कोणाशीही पटत नाही, म्हणजे हे पटवून घेतच नाहीत. अगदी स्वतःचे स्वतःशी देखील यांचं पटत नाही. याच गोष्टीमुळे कितीही नोकऱ्या, व्यवसाय बदलले, गावं बदलली तरीही लोक सुखी समाधानी होत नाहीत. अनेक धंद्यात ही लोक नशीब आजमावताना दिसतात. यांनी कमिशन एजंट, यंत्राच्या संबंधित व्यवसाय, मंत्रविद्या, ज्योतिषशास्त्र, गूढशास्त्र यात प्रयत्न केले तर थोडेफार यश मिळू शकते.
यांना कला शिक्षणाची आवड असते, पण ते शिक्षण पूर्ण करण्यासाठी जी चिकाटी असते ना, ते हे दाखवत नाहीत. यांची बुद्धी आहे ही सूडबुद्धी असते, त्यामुळे ते स्वतःचे आणि दुसऱ्याचे नुकसान करून घेताना दिसतात. यांचा स्वभाव संशयी असतो. ही लोकं सतत काम करणारे असतात आणि बऱ्यापैकी अव्यवस्थित असतात. वडिलोपार्जित जे मिळतं त्याचा अपव्यय करणारे असतात. धनू राशीत चंद्र सममित्र राशीत असतो. ही लोकं श्रीमंत असतात. सावकारी करणारे, मोठे व्यापारी, बँक कर्मचारी, वकील, इंजिनियर, डॉक्टर किंवा वैद्य, न्यायाधीश असतात. अनाथालय, रुग्णालय यांचे चालक किंवा मालक, कवी, लेखक, शास्त्रज्ञ, धर्मगुरू, उत्तम वक्ते, सोनार, खोदकाम करणारे अशी लोकं असतात. यांना अनपेक्षित पैसा मिळतो. ही लोकं मनाने मोकळी असतात, उदार असतात. यांना देशाचा, धर्माचा सार्थ अभिमान असतो. यांची प्रकृती पित्त व उष्ण असते. मकर राशीमध्ये चंद्र सममित्र राशीत असतो. ही लोकं कितीही धनवान, विद्वान, वकील, डॉक्टर, अगदी कितीही उच्च शिक्षित असले तरीही यांनी व्यवसायापेक्षा नोकरीला जास्त प्राधान्य द्यावे. व्यवसायात यांना खूप जास्त कष्ट करावे लागतात आणि त्या मानाने पैसा मिळताना दिसत नाही. यांच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. तरीही व्यवसाय करण्याची इच्छा असेल तर कोळशाची वखार, इमारतीसाठी लागणाऱ्या सामानाचे दुकान, चर्मकार या व्यवसायात यश मिळू शकते. ही लोकं मनाने दुर्बळ असतात. हट्टी, चिडखोर आणि सतत चिंता करणारे असतात. आपल्या स्वार्थी आणि अव्यवस्थित वर्तनाने शत्रू निर्माण करणारे असतात. यांची प्रकृती ही अशक्त असते. कुंभ राशीत चंद्र सममित्र राशीत असतो. ही लोकं वकील, वैद्य, भिक्षुक, प्रवचनकार, न्यायाधीश, कोर्टातील कर्मचारी, लेखक, काव्य करणारे, गायन वादन करणारे, गूढशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्राचा व्यासंग असणारे, औषधाचे व्यापारी, कापड व्यावसायिक, फोटोग्राफर असू शकतात. ही लोकं मनाने भोळी वाटतात, पण गुप्त कारस्थान करणारे आणि भांडणप्रिय असतात. समोरच्याला ताब्यात ठेवणारे असे असतात. यांना समाजकार्याची आवड असते, पण त्यात दांभिकपणाचा भाग जास्ती असतो. मीन राशीत चंद्र सममित्र राशीत असतो. वैद्य, सनदी वकील, कोर्टातील क्लार्क, शिक्षक, पोस्टमास्तर, पुस्तक विक्रेते, छोटे कवी किंवा लेखक, घरे, शेती यापासून उपजीविका करणारे, पाण्यासंबंधित व्यवसाय करणारे असतात. पण यांना एकावेळी अनेक गोष्टी करण्याचा मोह असतो. त्यामुळे ही लोकं कुठेही स्थिर होताना दिसत नाहीत. व्यवसायात अगदी चांगला पैसा मिळवून परत पूर्ण नुकसानीत जाताना दिसतात. या लोकांनी नोकरी करणेच इष्ट असते. यांचं मन हे अतिचंचल असतं. ही लोकं सत्वशील आणि परोपकारी असतात. व्यसनांच्या आहारी पटकन जाऊ शकतात.
यांची प्रकृती पित्ताची असते. यांना पाण्याची भीती वाटू शकते. आवडली का माहिती? आवडली असली तर कॉमेंट्स करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. व्हिडिओ पूर्ण बघा, खालचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.